काय मग आम्हाला लावले कामाला.
काय नाही.
तर स्कूल बस सुटलेली आहे, सुटलेली नाही, श्रीषाला उठायला लेट झाला त्यामुळं.
मला मला नाही, मी गजरच लावला नव्हता.
होय मग कोणाला झालं? त्यामुळं मला यायला लागले सोडाय आता इकडं येवलवाडी फाट्यावर. आणि एक मंडळ आहे इथं, मंडळात आम्ही बसलो गाडीच वाट बघत, कारण की आज हे बघा काल उघडलं, आज पाऊस चालू झाला. मोबाईलमध्ये दिसतोय का नाही, आज पुढे आला पाहिजे.
आज पूर आला.
हे बघू शकताय पाऊस,
नको काय गणपती उद्या.
अगं लयच पाऊस वाढला श्रीषा. हा आणि गारवानी आम्ही ब्रिज खाली म्हणलं बसायचं, मला इथं घेऊन आल्या.
हम्म. टेन्शन
हां श्रीषा आज अगं सगळी कामं उरकली भराभरा, मला आज फेरं टाकायचं रायबाला. आता कसं टाकायचं सांग बरं, का काय केलं पाहिजे, टाकायचं का नाही का?
नका.
हे बघा पाऊस. आज ठरवलेला आम्ही फेरायला न्यायचं, नेलेला,
हा बाळा, पाऊस नाही ना.
पावसाने केलाय कहरच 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 कहरच.
बर.
आता जाऊन वैरण टाकली पाहिजे सगळेच. म्हणलं फेरायला टाक जायला म्हणून वैरण टाकलेलं नव्हते.
मी आता इथं आमच्या वहिनीला सोडायला म्हणलं तर किती दहा वाजेपर्यंत पोहोचतो.
तर हे बघा आज व्हिडिओ कसा येणार सांग बाय, मी सांगितलंय आज काय असं महत्त्वाचं काय दाखवलेलं नाही. आणि फॅमिलीला म्हटलं पोस्ट टाकण्यापेक्षा छोटासा व्हिडिओ करून टाकूया. आज डेकोरेशन करायचं आहे, डेकोरेशन झाल्यावर दाखवूया. आणि तुझी मैत्रीण आली आहे, तू गेली गेली वाटत. चला
जय हो माझी,
जय हो माझी. हा <laughs> चिकी.
जय हो माझी.
तर खूप म्हणजे खूप पाच पाच आण रोज पानं न्यायला आलोय, खूप दिवसात ना आलोय माळाला, म्हणजे भवानीच्या रानात, भवानीच्या पाठीमागं रान आहे तिथं. आम्ही याला माळ म्हणतो, भवानीचा माळ म्हणतो. तर तो रस्ता इकडे. आणि रुई हुडकत हुडकत आलो, कारण की रुईची पानं लागणार आहेत. रुईची पानं कुठं घावणार म्हणलं शेवटी आपल्या रानात गेलं पाहिजे. आणि इकडं पंकज गेला बघा रुईची पानं तोडायला. आणि ही आपली विहीर, आता पाऊस कमी आला की यातली सगळी झाडं वगैरे काढायची, पुन्हा स्वच्छ करायची. आणि इथं लागण केल्या, हे बघू शकताय.
यात पण तणकाट उगावले, पायपा इथं आहे त्या ठिबक करायचा आहे. हे ऊस ऊस जोरात आलाय, विशेष हार्ड झालाय. होय, इथं गावात लावले बघा, अर्ध अर्धा बांधच फक्त लावला होता इथंपर्यंत, पण तिथनं पुढे लावायचं राहिलं कारण बीज संपलं. चला आता तिथं गावात लावायचं आहे, ह्या ठिबक करायचं आहे, लागवड टाकायची आहे. वर ऊस आहे, ह्यो पण ऊस आहे, त्याच्या पलीकडे पण ऊस आहे इकडं. आणि हे भवानीचं मंदिर, त्याच्या इकडं राहणं आहे आपलं अलीकडे इकडं आणि कॉलेजजवळ, असं तीन ठिकाणी राहणं आहेत आपली. हा, आणि वातावरण बाकी मस्त झाले गार. चला आता जायचं, डेकोरेशन करायचं. हराळी आहे का विचारली पाहिजे तिला आपण करून. बहुतेक हराळी आणल्या आणल्या. आणि अमोल शेट ऊस जोरात आणलेला आहे. अमोल शेट म्हणजे माझ्याबरोबर असते ते मथुर फॅन. बर चला, आज जरा समजून घ्या, व्हिडिओ असाच येईल. उद्या प्रयत्न करतो व्हिडिओ चांगला करण्याचा, कारण की मला अजून गणपती डेकोरेशन करायचं आहे. आणि गणपती डेकोरेशन करायचं म्हटल्यावर काही सगळ्यांची माहितीच आहे, दिवस जातो दिवस पूर्ण. चला गणपती बाप्पा मोरया. तुम्ही केलं का नाही डेकोरेशन? किती आणली?
पाच.
तेच रुई ही प्रत्येक भागात वेगवेगळं नाव असते ते. आपल्या भागात म्हणते ते रुईची पान है ना, रुई.
रुई.
मी प्रत्येक शनिवारी घालत होतो महादेवाला, महादेवाला नव्ह, बजरंग बलीला प्रत्येक शनिवारी जायचं, रुईची माळ घालायची, लय महत्व आहे.
हनुमंताचं प्रतीक. हनुमान.
तर हे बघ आपलं ह्याच्यातलं पाणी चालू आहे अंधरीला नाही तर.
हम्म.
भवानी मातेचं मंदिर, जय भवानी. लालपरी कुठे गेल्या लालपरी बघा, तिला आता आत बांधायचं आहे, सकाळीच बाहेर काढायची. लक्ष्मी ही राधा, ही राधाची आई, ही आपल्या रायबा शेठची आई. आणि हो बघा कुठे गेलाय. चालेल का, चल चल, ही बघ, हो हा करत्या ए चल, तिला काय झालं तू. तर आज व्हिडिओ म्हणजे आज व्हिडिओ करणारच नव्हतो मी. लक्ष्मी बघा, लक्ष्मी बघा, लक्ष्मी तिला आत घेतो आता, कारण की हिला काय झालं, ही पण उड्या मारायला लागल्या. तर आज म्हटलं व्हिडिओ काय आपण आपले सर्व नंदी दाखवूया, हो माता दाखवूया. आणि व्हिडिओ छोटासा सोडूया, कारण की आज दिवसभर काम चालू आहे.
आणि जरा तब्येत पण माझी बरोबर नाही आणि त्यात आज करत आहे आम्ही गणपतीचं डेकोरेशन, त्यामुळे दिवस सगळा तिकडून त्यात गाडीचे किरकोळ काम निघाले. गाडी मिस्त्री आलेलं तिथे एक निम्मा दिवस गेला, त्यासनी दाखवल्यात. दुसरं काम गणपतीचं डेकोरेशन करायचं चाललंय, म्हणजे माझ्या वर्षी साहित्य होतं ते हुडकायचं चाललंय, काय काय गावलं काय काय गावलेलं नाही ते एक काम आहे. त्यामुळे आज व्हिडिओ म्हटलं चला आज छोटासा व्हिडिओ करून फॅमिलीबरोबर शेअर करा, कारण की तर <clears throat> लालपरीला आता आत बांधल्या, कारण की तिला आता मोठी झाली, आत बाहेर आत बाहेर असते. सकाळी लगे सोडायची प्यायला, संध्याकाळी प्यायला सोडायची नाही, दिवसभर इथं बांधायची आणि संध्याकाळी आत घ्यायची. आणि आत बांधल्या असल्या उड्या मारत होती लालपरी बासच. आता वैरण टाकले तिला पुढं जरा, अशी लागल्या वैरण खायला, कशी दिसते लालपरी. लालपरी हा. तर त्या साहेबासनी पण आम्ही बाहेर बांधणार आहे परत, म्हणजे अजून एक <laughs> लागली मस्ती करते तरी आकारल्या जरा. परत ती लालपरी इथं असणार आणि ती साहेब इथं असणार, जे नवीन झाले ते आगमन झाले त्यांचं. ए लालपरी, लाले, ए लाले, लाले. तर ही अशी लालपरीची मस्ती चालू आहे. आणि ही शेड बघा कसं आहे शेट, ओ शेट निवांत खाऊन पिऊन बसली ती. हे आपलं बाबऱ्याशी रायबाशी बाजीशी काय बरं ब्रह्मा गप गप सुरमा सुरमा मागरा मारा आलं सुई. आणि ह्या साहेबांनी दाव फिरून ठेवले, ह्यांचा आता दावा सरळ केलं पाहिजे. हे बघू शकताय इकडं भद्रा शेठ, हे बघा हो का कसे लालपरी काय ग आयुष्यपूत आगाव होणार आहे आगाव. ए आणि इकडं बाजा, तर मी आलेलो आहे बाजासाठी. बाजाला औषध पाजायचं राहिले, मला औषध पाजून घ्यावं. मी आता पलीकडे जातो. आणि हे बघू शकताय काय रे, तू पण परत आत असणार आहेस तिकडं आखाड्यात, आणि नाव लवकरच ठेवण्यात येईल उद्याच्या व्हिडिओमध्ये, नाहीतर उद्याच्या व्हिडिओमध्ये बघा. आणि आज फेरं टाकायचं होतं रायबा शेठ, बाजी शेठ, बाबऱ्या शेठ, बाजी नाही रायबा ब्रह्मान बाबऱ्या ह्या तिघांनी. तर पावसानं आज दिवसभर चिटचिट चालू ठेवली आहे. कसं करते बाई, काय रे काय रे, ऐ वास घ्यायला लागलाय चंग्या, ए चंगड्या काय.
आणि हिला ह्याला दमवायला लागलं की ही अंगावर येते. तशी रायबाच्या अंगावर येत नव्हती, रायबाला दमवायला लागली तशी ही येते अंगावर. आता बघा, होय एक तिघीसनी पण घंट्या बांधलेल्या मी अशा मोठ्या, ही जी एकटीचीच राहिली. शंगळ्या दूध प्यालाय. चला बाजूला घेतो औषध पाजून. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा बाजाला बाजाला नव हो रायबाजायची मस्त. कमेंटमध्ये नक्की सांगा रायबाजायला आता काय होईल, रायबाला भाऊ होईल का बहीण होईल? कारण की आता राधाच्या आईला पहिली बहीण झाली, आता भाऊ झालाय. आता रायबाच्या आईला पहिला रायबाय, आता काय होतं काय माहिती, कारण की आतापर्यंत रायबाच्या आईला सगळी खोंडच झाली. त्याला घेतो आवरून. आणि भैया शेट पण नाही आज, भैया शेटनं घेतलं सुट्टी. त्यांच्या मंडळाचं मला डेकोरेशन करायचं आहे, परत घरातले जरा सजावट करायची आहे. आणि वाव कसली भारी लालपरी दिसते बघा, हे बघा बघा कशी बसून खाते, मस्त दिसते, विषय झाड. परे ए लाली, परत इथे येणार आहे बघ तुझा भाऊ, इथं दोघं दोघं जण असणार परत चिल्लर गँगात. रायबाच्या आईला काय झालं परत तिघं जण. आणि यांची भांडणं बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये हेच सांगायचं होतं. हो भाई मारायला सर उद्या घेतो बाहेर सगळेच नाही, आता ऊन पडलं तर. भाज्याला धुवायचं आहे, लई दिवस झालं भाज्याला धुतलेला नाही, लाईट गेली बघा. चला इंजेक्शन आणि करायचं आहे भाज्याला, पाच दिवसाचा कोर्स आहे इंजेक्शनचा. आणि ह्या शेटला चटई टाकायची राहिली, तरी म्हटलं काय तर राहिलंय. ह्याच्या मस्तीत बघा निवांत ताणून देते ती. या शेट इकडे इकडे, हो शेट या, इथं बसा निवांत, इथं बसतो असा मम्मीच्या खुशीत. लागलाय मस्ती करा ह्यो पण. अजून एक दहा बारा दिवसात बघा ह्याची मस्ती. तिला काय झालंय, रायबाजी आई आणि लाली दोघी जण आज लय मस्ती करायला लागलेत. कारण की आता वैरण त्याची आवडते ना रायबाजी आईची, तिला अशी मका लय आवडते. चला तर आता निघालो आहे बाज्याकडं. बाज्याला पाजायचं आहे औषध, औषध पाजतो. असं बघते बघा घे बाज्या, वैरण खाल्लीस का रे? हा खाली पाडल्याची सगळी.
साहेब आलो औषध घेऊन. तर आजचा व्हिडिओ असाच येईल, जरा समजून घ्या, कारण की मला भरपूर काम आहेत. आता गे आता आणि गेलं की जाऊन ते गणपतीचं मला आवरायचं आहे, म्हणजे डेकोरेशन करायचं आहे चोळासाठी कसं साहेब जवळ येते. आणि आता बघा तब्येतीत फरक पडला साहेबांच्या, हे बघू शकताय. पहिला असं म्हणजे एकदम असा मागला चौक पाकच पडलेला त्याचा, म्हणून एक्सरे काढलेला त्या साहेबांचा. आता बघा हे लांबनं दाखवतो आहे का, फरक पडलेला आहे, तब्येत व्हायला लागल्या, कारण त्या औषधाचा फरक आहे. असं दाबला की बसायचा खाली पहिला, हे बघू शकताय गैगतच दिसायला लागलेला, कुठं कुठे यायला लागलाय. चल घालतो टाप आता आणि पाचतो औषध तुला. सर तिकडे तिकडे सर बाळा, हे बघू शकता. आणि जी पहिल्यापासून व्हिडिओ बघते त्यासनी कळालंच असेल भाजीची तब्येत आता जरा फरक पडला, कारण की पहिला मागल्या पंधरा दिवसापूर्वी, पंधरा ते दहा दहा दिवसापूर्वी कसा होता. चला साहेबासनी इंजेक्शन वगैरे देऊन झाले, औषध पाजले, सगळं झाले बघा. आणि वैरण टाकल्या डबल. तर आता बर खात बसू दे साहेब, काय लोड नाही हा ना भाजी. गाब गार इंजेक्शन करून घेतोय साहेब. झाला आजचा तिसरा दिवस, अजून दोन दिवस इंजेक्शनचा. हो बघा असं करतोय, टाप काढली आला अंगावर, आता टाप राहिले अंग, आयुष्य धडकीच भरली, टाप तशीच राहिल्या, टाप घेतो काढून.
आता हात बैल जमा.
कुठला? रे.